आज नवरात्रीमधील रंग आहे गुलाबी. नवरात्रीमध्ये गुलाबी रंगाचे विशेष महत्त्व आहे. या रंगाचा अर्थ प्रेम, सौहार्द आणि आनंद आहे. देवीच्या स्त्रीत्वाचे प्रतीक म्हणून हा रंग मानला जातो. गुलाबी रंग धारण केल्याने भक्तांच्या मनात सकारात्मकता आणि स्नेहभावना जागृत होतात. navratri हा एक महत्त्वपूर्ण सण आहे, जो देवी दुर्गेच्या नऊ रूपांची पूजा करण्यासाठी साजरा केला जातो. या काळात प्रत्येक रंगाचा विशेष अर्थ आहे आणि यात गुलाबी रंगाचे विशेष महत्त्व आहे. navratri उत्सव भारतातल्या सर्वात प्रिय आणि महत्त्वाच्या सणांपैकी एक आहे. navratri म्हणजे देवीची आराधना आणि उपवासाचे विशेष महत्त्व आहे. नवरात्रीमध्ये सामूहिक स्तोत्रपठणाचे विशेष महत्त्व आहे. सामूहिक स्तोत्रपठणामुळे कुटुंब, मित्र आणि समाजातील लोक एकत्र येतात, ज्यामुळे एकता वृद्धिंगत होते. सामूहिक आराधना करताना आनंद आणि उत्साह तर वाढतोच, तर तसेच भक्तिपूर्ण वातावरणही तयार होते. इथे रोजच्याप्रमाणे आज आम्ही एका घरी स्तोत्रपठण घेत आहोत. यानंतर काही गेम्ससुद्धा ठेवलेले आहेत. इथे सगळ्यात पहिले या लेडीजने गेम सुरुवात केलेली आहे आणि याच ताईचा दुसरा क्रमांक आला होता आणि माझा पहिला क्रमांक आला होता या गेममध्ये. गेम अगदी छ म्हणजे छोटासा आहे, पण आम्ही अगदी छा त्यात छान म मजा केली. म्हणजे जरी स्पर्धा आणि आपलं बक्षीस छोटं असलं पण तरी आम्ही ह्या वयातही ते खेळून खूप आनंद मिळवला आणि छान वाटलं. सगळ्यांना छान गंमत आली. अशाच काही स्पर्धा दोन तीन दिवस आम्ही ठेवल्या होत्या आणि त्यात एक आणि दोन नंबरची अशीच काही बक्षिसंसुद्धा ठेवली होती. खूप मजा आली. आता इथे रोजच्याचप्रमाणे आजही आम्ही एक रील बनवली आहे. नऊ दिवस आम्ही नऊ रील बनवले आहेत, त्या तुम्ही नक्की पहा. शॉर्ट्समध्ये मी याच चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत. प्रत्येक रीलची आम्ही अगदी वेळेवर म्हणजे ठरवून प्रॅक्टिस करत होतो, त्यामुळे थोड्याशा चुका होत होत्या, पण ते करताना एक वेगळाच आनंद आणि उत्साह सगळ्यांमध्ये होता आणि छान सगळ्या नऊ दिवसांच्या नऊ छान रील्स तयार झालेल्या आहेत. या चॅनेलवर तुम्ही ते नक्की जाऊन बघा. आणि आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. आणि चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.